महाराष्ट्रातल्या राजकारणात एक मोठी शांत हालचाल सुरू आहे आणि ती हालचाल कुठे, तर नाशिक जिल्ह्यात. भाजपने आधी राष्ट्रवादीच्या नेत्यांना टार्गेट करून घेतलं, मग काँग्रेसचे नेते खेचले आणि आता सरळ शिवसेनेच्या मंत्र्यांनाच चेंगराचेंगरीत आणण्याची तयारी झालेली दिसते. दादा भुसे यांच्या मतदारसंघात भाजपची चाल कोणत्याही साध्या खेळासारखी नाही. हे मोठं राजकीय गणित आहे. आज maharashtra तीनशे साठ वर आपण खोलात जाऊन पाहणार आहोत, भाजप नक्की कोणाला, का आणि कशासाठी टार्गेट करतंय? दादा भुसे यांच्या मतदारसंघातले समीकरण बदलतंय का? आणि बंडू काका बच्छाव यांचा अचानक झालेला उद्योग काय संकेत देतो? भाजपची मूवचक्क सलग एकाच पॅटर्नने जात आहे. दिंडोरीत नरहरी झिरवाळ, सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटे आणि मालेगावमध्ये भुसे यांना साईड कट देण्याची तयारी. भाजप आधी विरोधकांचे नेते ओढत होती, परंतु आता परिस्थिती अशी दिसते की युतीतील मित्रपक्षातील मोठ्या नेत्यांना लक्ष्य करण्याचा पॅटर्न सुरू झालाय. सांगितलं जातं की निवडणुका जवळ आल्या की भाजपला लोकल स्ट्रॉंग फेस हवा असतो आणि म्हणूनच आता नाशिकमध्ये भाजपची नजर थेट भुसे यांच्यावर आहे. बंडू काका बच्छाव नाव नाशिक ग्रामीणमध्ये ओळखीचं. एकेकाळी दादा भुसे यांचे हाताखालील खंदे समर्थक, पण नात्यात काहीतरी तडा गेला. ते काही काळ बाजूला झाले, परंतु बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांचा लोकांशी संपर्क कायम राहिला. मग आली दोन हजार एकोणीसची वेळ. त्यांनी शिवसेना युबीटी मध्ये प्रवेश केला. मालेगाव बाह्य मतदारसंघातून उमेदवारी मागितली, पण उमेदवारी मिळाली अद्वय हिरे यांना. त्यांना उमेदवारी न मिळाल्याने ते थेट अपक्ष झाले आणि तिथूनच निर्माण झाला तिरंगी संघर्ष. भुसे, बच्छाव, हिरे. भुसे जिंकले, पण हे महत्वाचं, बंडू काकांनी दुसरा क्रमांक मिळवला. ही गोष्ट भाजपच्या लोकल युनिटच्या नजरेत लक्षवेधी होती. अचानक बिहार निवडणुकीच्या निकालानंतर भाजप शहराध्यक्ष देवा पाटील यांच्या कार्यालयात सेलिब्रेशन आणि तिथे दिसले बंडू काका. हा फोटो बाहेर जाताच मालेगाव नाशिक राजकारण पूर्ण हललं. बंडू काका म्हणाले, योग्य वेळी निर्णय घेऊ, पण भाजपचे लोक म्हणतायत अठ्ठावीस नोव्हेंबर ओ प्रवेश पक्का. म्हणजे एका प्रकारे ही सर्वांची होकाराचीच खेळी होती. मग भुसे यांच्या डोक्यातला ताप वाढला कसा? याचे तीन मोठे कारणे आहेत. एक, बंडू काकांचे जमीनवरचे नेटवर्क. ते थेट भुसे यांच्या मतदारसंघात प्रभावी. अ भुसे यांचे कट्टर समर्थक, नंतर प्रतिस्पर्धी. दोन, भाजपला नाशिकमध्ये स्वतःचा चेहरा हवा. भुसे हे शिवसेना शिंदे ग्रुपचे चेहरा. भाजपला स्थानिक पातळीवर स्वतःची पकड वाढवायची आहे. तीन, बंडू काकांवर स्थानिक पातळीचा पाठिंबा.
ते भाजपात आले तर युतीच्या घरातील गोंधळ वाढणार हे नक्की. सध्या महाराष्ट्रात भाजपची मुवमेंट एकाच साच्यातून जाते. राष्ट्रवादीचे नेते माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ, उदय सांगळे, प्रसाद हिरे यांना भाजपमध्ये ओढून त्यांच्या मूळ पक्षातील गृहकलह उभा केला. काँग्रेसचे नेते तुषार शेवाळे यांना घेऊन मालेगावात समीकरण बदलली. आता टार्गेट शिवसेना शिंदे गट. भुसे यांना साईडलाईन करण्याची तयारी. भाजपला पुढच्या नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकांपूर्वी नाशिक हा मोठा किल्ला जिंकायचा आहे. जर बंडू काका भाजपात आले तर दादा भुसे यांच्या मतदारसंघात दोन वेगळे चेहरे उभे राहतील. शिंदे गटामध्ये नाराजी वाढेल. भाजप स्थानिक पातळीवर स्वतःची पकड मजबूत करेल. ठाकरे गटही हेच प्रकरण कॅश करू शकतो. एकंदरीत नाशिक जिल्हा दोन हजार पंचवीस कडे जाताना महाराष्ट्राच्या राजकारणातील हॉटस्पॉट होणार आहे. भाजप फक्त नेते ओढत नाही, ते समीकरण बदलत आहेत. भुसे वर्सेस बंडू काका हा संघर्ष फक्त दोन नेत्यांचा नाही, तो युतीतील तणाव आणि भाजपच्या विस्ताराच्या स्ट्रॅटेजीचा मोठा संकेत आहे. तुमचा यावर काय विचार आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी, खोल विश्लेषण, ग्राउंड रिपोर्ट्स फक्त maharashtra तीनशे साठ वर. जय महाराष्ट्र.